महाराष्ट्रातली राजकीय आणि सामाजिक परिस्थिती लक्षात घेऊन भाजपचं केंद्रीय नेतृत्व हे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याशी चर्चा करून मग महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा निर्णय घेतील. या प्रकरणी राजस्थान आणि मध्य प्रदेश सारखाच महाराष्ट्रातही प्रयोग होऊ शकतो. म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी अचानक एखाद्या नव्या उमेदवाराचं नाव समोर येऊ शकतं, हे विधान केलंय विनोद तावडेंनी. नो महाराष्ट्र ओनली राष्ट्र म्हणणाऱ्या तावडेंचं हे विधान चांगलंच चर्चेत आलंय, कारण मागच्या आठवड्यातच अमित शहांनी शिराळ्यातनं devendra fadnavis मुख्यमंत्री होतील असा सूचक इशारा दिला होता. त्यानंतरच्या दोन चार दिवसातच शहांनी चर्चा करूनच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरेल असं स्पष्टीकरणही दिलं होतं. आणि आता थेटपणे विनोद तावडेंनी महायुती सत्तेत आल्यास भाजप नवा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी देईल असं विधान करत एका फटक्यात तीन विकेट घेतल्याचं दिसतंय. विनोद तावडे नेमके असं का म्हणालेत? या विधानातनं तावडे कोणत्या गोष्टी सेट करतायत आणि नवा चेहरा भाजप देणार असेल तर तो कोणत्या आधारावरती दिला जाईल, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. अमित शहा असू देत वा विनोद तावडे, एक गोष्ट तर आतापर्यंत स्पष्ट होत आली आहे, ती म्हणजे महायुती यावेळी सत्तेत आली तर भाजप कोणत्याही परिस्थितीत मुख्यमंत्री पदाचा त्याग करणार नाहीये. संख्याबळाचं गणित जरी एकट्या भाजपला जुळवणं अशक्य झालं तरी सुद्धा मुख्यमंत्रीपद हे शिंदे किंवा अजित पवारांना न देण्याची तयारी भाजपच्या हायकमांडनं पूर्णत्वाला नेली आहे. साहजिकच भाजपचा मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस हे समीकरण लावलं जाऊ लागलंय. पर्यायानं महायुती जी फडणवीस, शिंदे आणि अजित पवार या तीन चेहऱ्यांना घेऊन लढत होती ती आता फडणवीसांच्या चेहऱ्याकडे शिफ्ट व्हायला लागली आहे. या समीकरणात फडणवीसांच्यावर नाराज असलेला मराठा समाज, पक्षफुटीचं नरेटिव्ह आणि जुन्या मुंडे महाजन केडरकडून फडणवीसांच्या नावाला होणारा विरोध या गोष्टींची उचल घेतल्याचं बोललं जाऊ लागले. पर्यायानं अमित शहांना देखील फडणवीसांच्या संभाव्य मुख्यमंत्री पदाबाबत सारवासारव करावी लागल्याचं दिसतं. devendra fadnavis पुन्हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील ही गोष्ट भाजपला बॅकफूटवर घेऊन जाणारी ठरू शकते असं बोललं जात आहे. विशेष करून फडणवीसांचं नेतृत्व पुन्हा आलं तर मराठा समाजाचा अनरेस सत्ताधारी भाजपला सहन करावा लागू शकतो, त्याचा फटका निवडणुकीतच बसू शकतो. या गोष्टींचा विचार करून हायकमांड मध्य प्रदेश आणि राजस्थानप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा नवा चेहरा आणू शकतं. पण भाजपचा हा नवा चेहरा कोण असेल, नेमकं कोण डार्क हॉर्स ठरेल हे आत्ता सांगणं अवघड असलं तरी सुद्धा काही निकष आपल्याला मांडता येतील ज्यातनं भाजपचा नवा चेहरा कोण असू शकतो हे ठरवता येईल. नव्या चेहऱ्याचा पहिला निकष असेल तो म्हणजे शिंदे दादांसोबत जुळवून घेणारा नेता. भाजपने नवीन चेहरा दिला तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं काय होणार हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होताना दिसू शकतो. या दोन्ही नेत्यांची पॉवर ही जर कमी केली तर या नेत्यांसोबत असणारे आमदार टिकून राहू शकत नाहीत. पर्यायानं शिंदे आणि अजित पवार हे महायुतीच्या सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून का होईना पण राहू शकतात. आजवर अनेक मुख्यमंत्री आपल्या कार्यकाळानंतर दुसऱ्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करताना दिसून आलेत. पर्यायानं एकनाथ शिंदेंसाठी किमान उपमुख्यमंत्री राहणं हे सुद्धा महत्त्वाचं ठरू शकतं.
पण सत्तेचं हे संतुलन करताना भाजप या दोन्ही नेत्यांना न दुखावणारा चेहरा त्यांना समोर आणावा लागेल. सोबतच या दोन्ही नेत्यांचा आक्रमकपणा कंट्रोलमध्ये ठेवणारा सुद्धा चेहरा आणावा लागेल. जर का भाजपने या दोन्ही नेत्यांना एकत्रितपणे हँडल करू शकणारा आणि त्याचवेळी दोघांची मर्जी सांभाळणारा मुख्यमंत्री दिला नाही तर मात्र शिंदे दादांकडनं माघारीची मोहीम आखली जाऊ शकते आणि किमान आपले आमदार टिकून ठेवणं या दोघांना अडचणीचं जाऊ शकतं. नव्या चेहऱ्याचा दुसरा निकष असेल तो म्हणजे जात समीकरणात फिट बसणारा नेता. एकनाथ शिंदे मराठा आहेत. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देताना शिंदेंचं मराठा असणं हे सुद्धा भाजपसाठी महत्त्वाचं ठरणार होतं. सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं उचल घेतली आहे. पर्यायानं नवीन सत्ता आल्यानंतर हा अनरेस्ट भाजप कायम ठेवू शकणार नाहीये. फडणवीस मुख्यमंत्री असताना म्हणजे सोळाच्या दरम्यान राज्यामध्ये मराठा मूकमोर्चांनी जमीन हादरवून सोडली होती. साधारण दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कार्यकाळात मराठा आंदोलन या ना त्या कारणाने टिपेला पोहोचलं होतं. दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत मराठा अनरेस्ट कमी करणं हे भाजपचं प्रमुख टार्गेट असेल. अशावेळी मराठा मुख्यमंत्री दूर करत भाजपने इतर जातसमूहांमधला मुख्यमंत्री दिला तर मराठा अनरेस्ट वाढू शकतो. मराठा लॉबीनं उचल घेतली तर नवीन समीकरणं तयार होऊ शकतात. अशावेळी मराठाच मुख्यमंत्री देण्याचे भाजपचे चान्सेस हे जास्ती राहतात. पण हे करत असताना भाजपच्या धोरणाशी सुसंगत मराठा लीडर देण्याची काळजी भाजपचं हायकमांड करताना दिसून येईल. नव्या चेहऱ्याचा तिसरा निकष असेल तो म्हणजे फडणवीसांच्या पूर्ण विरोधातला चेहरा न देणं. फडणवीसांना टाळून नवा चेहरा भाजप हायकमांड आणण्याच्या विचारात जरी असेल तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातला चेहरा मात्र भाजप आणताना दिसून येणार नाही. त्याचं महत्त्वाचं कारण तिकीट वाटपात दिसतं. गेल्या दहा वर्षात महाराष्ट्र भाजप ही टीम डीएफ झालेली आहे. अशावेळी फडणवीसांच्या पूर्णपणे विरोधातली व्यक्ती मुख्यमंत्री पदासाठी दिली तर या व्यक्तीच्या अडचणी टीम डीएफच वाढवताना दिसू शकते. दुसरीकडं फडणवीसांच्या इन्फ्लुएन्स मधला चेहरा सुद्धा भाजप देण्याची रिस्क घेणार नाहीये. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यामुळे अप्रत्यक्षरित्या सरकारच्या बाहेरची ताकद सरकारवरती कंट्रोल करू शकते. अशावेळी फडणवीसांच्या ना थेट विरोधातला ना फडणवीसांच्या नेतृत्वात समोर आलेला असा तिसरा चेहराच भाजपचं हायकमांड समोर आणू शकतं. आता नव्या चेहऱ्याचा चौथा निकष असेल तो म्हणजे हा चेहरा अमित शहांसोबत कनेक्शन असणार आवश्यक ठरेल. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका मोदींच्याच नेतृत्वात लढवल्या जातील का हे अजूनही स्पष्टपणे सांगता येत नाही. आज मोदींचं वय चौऱ्याहत्तर वर्ष आहे. दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेत मोदींचं वय एकोणऐंशी वर्ष असणार आहे. एकतर भाजपने पंच्याहत्तर वर्षांचा फॉर्म्युला आणून मोठ्या नेत्यांची अडचण केली आहे. आता मोदी या गोष्टीला अपवाद राहिले तरी सुद्धा दोन हजार एकोणतीस साली मोदींना निवडून देणं आणि त्यांनी दोन हजार पस्तीस पर्यंत सक्रिय राहणं हा विचार करून नवमतदारांना जोडून घेताना भाजपच्या अडचणी वाढू शकतात. अशावेळी मोदींच्या पर्यायाचा विचार स्वतः मोदीच करतात असं बोललं जातं.
आणि निर्विवादपणे हा पर्याय आणि चेहरा अमित शहा असतील असं सध्या तरी राजकारणातनं दिसतंय. राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये शहांनी आपल्या कंट्रोलमधले चेहरे पुढे आणलेत. इथे सुद्धा हीच समीकरणं बसवताना दिसू शकतात. अमित शहा आपलं ट्युनिंग ज्या नेत्यासोबत बसू शकतं अशा चेहऱ्याला समोर आणून स्वतःची ताकद सुद्धा वाढवताना दिसू शकतात. पर्यायानं जो कोणी चेहरा मुख्यमंत्री पदासाठी असेल त्याचं आणि अमित शहांचं बॉन्डिंग इथं महत्वाचा निकष असू शकतं. नव्या चेहऱ्याचा पाचवा निकष असेल तो म्हणजे हा चेहरा संघ परिवाराच्या बाहेरचा असून चालणार नाहीये. भाजपपासून आज दुरावलेली वोट बँक म्हणजे मूळ भाजप आणि संघ परिवाराची वोट बँक. हिंदुत्वाच्या फॅक्टरवर भाजपला आपली दुरावलेली वोट बँक जोडायची आहे. आता ही वोट बँक दुरावण्याची अनेक कारणं आहेत. ज्या पवारांना संघ परिवारातल्या लोकांनी आयुष्यभर विरोध केला त्या अजित पवारांना सोबत घेण्याची भाजपची रणनीती हे सुद्धा महत्वाचं कारण दिसतं. दुसरीकडं देवेंद्र फडणवीस हे नागपूर आणि संघ परिवारातनं येणारे नेते. पर्यायाने फडणवीसांना टाळून भाजपने संघ परिवाराच्या बाहेरचा चेहरा दिला तर संघ परिवार अधिक आक्रमक होऊ शकतो. त्यामुळं अधिक त्वेषात भाजपपासून ही वोट बँक दुरावू शकते. थोडक्यात भाजप जो कोणी मुख्यमंत्री पदासाठी नवा चेहरा आणेल तो संघ परिवाराचा इतिहास या निकषात बसणाराच असेल हे मात्र नक्की आहे. थोडक्यात हे पाचही निकष जो चेहरा पूर्ण करत असेल असा नवा चेहरा भाजप महायुती सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी देऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं? महायुती सत्तेत आली आणि भाजपनं मुख्यमंत्री पदासाठी नवा चेहरा आणला तर हे निकष महत्वाचे ठरतील का? त्यांचा नवा चेहरा कोण असू शकतो? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.